घटी समीप नवरा घेऊनिया वाघ दृष्टा मधुपर्क पूजन करा. अंतर्पणाते धरा. दृष्टा दृष्टा वधूवरा ओघे कदा ही उभी स्वातंत्र्य बहुगल्बलाल करे सूर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान.
लवकर संसार करा.
सर्वांना भोजन मिळणार, घाबरू नका. भोजन केल्याशिवाय कुणी जायचं नाही.
जाणार नाही.
सांगा, यांचं महत्व तिच्या बापाला कळू दे.
हे भैरवनाथ आणि हे जोगेश्वरी, या कैलास पर्वतावरती तुमचा शुभविवाह यथासांग पार पडला. देवदेवतांचा तुम्हाला मंगलमय आशीर्वाद मिळाला. आता तुम्हावर थोर जबाबदारी, आणि ती जबाबदारी कोणती जर असेल, काशी क्षेत्रीच्या ठिकाणी, केवळ काशी क्षेत्रीच्या ठिकाणी जाऊन तुला काशीचा कोतवाल या नावानं ओळखलं जाईल आणि तुझ्या सानिध्यात असणारे अष्टभैरव हे तुझ्या सानिध्यात असतील.
महादेव, मग या क्षणी काशीच्या ठिकाणी जाऊन कोतवाल म्हणून, काशीचं रक्षण करता म्हणून तिथं मला उभं राहावं लागणार. जेणेकरून माझ्या आज्ञेत असणारे अष्टभैरव माझी आज्ञा तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून काशीचं रक्षण करण्यासाठी सदैव तिथं उभं राहणार. मग तुम्हा देवतांचा सदैव मंगलमय आशीर्वाद माझ्या नव्हे तर प्रत्येक भक्ताच्या पाठीशी राहावा, जेणेकरून तुम्हा देवतांची भक्ती आम्हासारख्या भक्तांच्या हातून निर्विघ्नपणे सदैव पार पडो.
देवा, शांत. तुझंही महत्व मला ठेवायचं.
देवा,
माझ्या कन्येला भेटायचं असेल मला तर काशी क्षेत्रापर्यंत गेला पाहिजे.
खरंच आहे.
काशीला जायला हवं.
काशीचा जावई हा कोतवाल म्हणून प्रसिद्ध होणार. देवा, धन्य झालो, धन्य झालो.
हे नागराज तक्षक, तुझ्या मनाच्या समाधानासाठी म्हणून तू कन्येसाठी आतापर्यंत केलेलं, लहानाची मोठी केलीस, परिश्रम तुझ्या अंगाला पडले, याच्यासाठी
झाला ना तुमच्या मन प्रसन्न?
होय देवा, सत्य आहे.
तुझी आयुष्य मर्यादा 900 वर्षापर्यंत होती, पण याच्या पुढं माझ्या आशीर्वादानं तू चिरकाळ जिवंत राहशील असा माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी.
देवा, अनन्य भावे शरण आहे मी तुला.
श्वास जैसा ध्यास माझा विठ्ठल.